राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य सद्गुरू श्री अंबुराव महाराज तथा बाबा यांचं चरित्र. यांचा जन्म भाद्रपद वद्य नवमी शके सतराशे अठ्ठ्याहत्तर म्हणजेच सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर अठराशे छप्पन्न आणि निर्याण तिथी पौष शुद्ध षष्ठी शके अठराशे पंचावन्न म्हणजेच शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर एकोणीसशे तेहतीस. जिगजेवणी, तालुका इंडी, जिल्हा विजापूर इथं श्री श्रीनिवासराव कुलकर्णी या नावाचे वतनदार गृहस्थ होते. त्यांच्या पत्नीचं नाव सौ राधाबाई होतं. या दाम्पत्याच्या पोटी भाद्रपद वद्य नवमी शके सतराशे अठ्ठ्याहत्तर म्हणजेच सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर अठराशे छप्पन्न या दिवशी पुत्ररत्न जन्माला आलं. याच्या बारशाच्या दिवशी अंबुराव हे नाव ठेवण्यात आलं. हे अंबुराव म्हणजेच आमचे परमपूज्य श्री अंबुराव महाराज उर्फ बाबा होत. श्री अंबुराव महाराज इसवी सन अठराशे बासष्ट साली निंबर्गी इथल्या शाळेमध्ये शिक्षणाकरिता दाखल झाले. त्यांची तीक्ष्ण बुद्धी, वक्तशीरपणा आणि गुणग्राहकता यामुळं शाळेतील शिक्षकांचं त्यांच्यावर प्रेम बसलं. श्री अंबुराव महाराजांचे चुलते श्री बापूराव कुलकर्णी हे श्री निंबर्गीकर महाराजांचे शिष्य होते. त्यांचं निंबर्गीस वास्तव्य होतं. या चुलत्यांमुळं श्री अंबुराव महाराजांना श्री निंबर्गीकर महाराजांचं दर्शन व्हायचं. त्यामुळं त्यांच्या अंतःकरणात महाराजांविषयी पूज्य भाव निर्माण झाला. श्री निंबर्गीकर महाराज लहान मुलं भेटली की त्या मुलांना साखर देत. त्यामुळं लहान मुलं त्यांना सकरी मुत्या म्हणजे साखर देणारा आजोबा असं म्हणत. यांनाही महाराजांच्या हातची साखर मिळत असे. ज्या दिवशी महाराजांच्या हातची साखर मिळे त्या दिवशी पंतोजींच्या हातचा मार चुकायचा.
इसवी सन अठराशे त्रेसष्ट साली प्राथमिक शाळेत मराठी भाषा आणि मोडी लिपीस फार महत्त्व होतं. या भाषा त्यांना अवगत झाल्या, पण बोलीभाषा कानडी असल्यानं या भाषेचीच त्यांच्यावर छाप पडली. इसवी सन अठराशे सहासष्ट साली निंबर्गी इथल्या शाळेतील शेवटची परीक्षा देऊन श्री अंबुराव महाराज जिगजेवणीला परत आले. इसवी सन अठराशे एकाहत्तर साली त्यांच्या आईवडिलांचं देहावसान झालं. मातृपितृछत्र हरपलं. त्यावेळी त्यांचे वडील बंधू श्री गोपाळराव यांनी त्यांच्या कुटुंबाची जबाबदारीही स्वीकारली. इसवी सन अठराशे शहात्तर सत्याहत्तर साली उत्तर कर्नाटकात भीषण दुष्काळ पडला. खायला अन्न मिळेना. घरातील मंडळींसमोर मोठा प्रश्न निर्माण झाला. यावेळी श्री गोपाळराव, धाकटी बहीण जीवबाई हे दोघं जिगजेवणीला राहिले आणि श्री अंबुराव महाराज आणि त्यांचा धाकटा भाऊ चिरंजीव कृष्णा या दोघांनी गाव सोडून बेळगाव जिल्ह्यातील संकेश्वर इथल्या श्री शंकराचार्यांच्या मठात जाऊन राहण्याचा निर्णय घेतला. यावेळी श्री अंबुराव महाराजांचं वय अवघं वीस वर्षांचं होतं. ऐन चैत्रातील रखरखीत उन्हात हे दोघे बंधू चालत संकेश्वरला निघाले. जिगजेवणी ते संकेश्वर अंदाजे अंतर एकशे पन्नास मैलांचं आहे. वाटेत मिळेल ते खात मजल दर मजल करत ते दोघं श्री शंकराचार्यांच्या मठात दाखल झाले. इथं आल्यावर त्यांची श्री शंकराचार्यांशी गाठ पडली. श्री अंबुराव महाराजांनी घडलेला सविस्तर वृत्तांत सांगितला. मठात पडेल ते काम करण्याची तयारी दर्शवली. यास श्री शंकराचार्यांनी अनुमती दिली आणि ते दोघं तिथं राहू लागले. श्री शंकराचार्यांचं सोवळ्याचं पाणी भरावं लागे, हे काम श्री अंबुराव महाराजांनी केलं. इकडे जिगजिवणी इथला दुष्काळ हटला, चांगले दिवस आले म्हटल्यावर इसवी सन अठराशे अठ्ठ्याहत्तर साली ते दोघेही पायी जिगजेवणीला परत आले. परत आल्यानंतर श्री अंबुराव महाराजांना दुष्काळी कामावर असणाऱ्या मजुरांच्यावर देखरेख ठेवण्यासाठी मुकादमाची नोकरी लागली. परंतु ही नोकरी जास्त दिवस राहिली नाही.
त्यानंतर त्यांनी गावातच तेल आणि मिठाचा व्यवसाय केला. इसवी सन अठराशे त्र्याऐंशी साली श्री अंबुराव महाराजांचा अहिल्याबाई नामक कन्येबरोबर विवाह झाला. पुढे तीन चार वर्षांनी त्यांना कन्यारत्न झालं. परंतु काळाची लीला काही औरच असते. त्यांची कन्या आणि पत्नी अहिल्याबाई या दोघांचं अचानक देहावसान झालं. महाराजांचा संसारच उद्ध्वस्त झाला. मन विषण्ण झालं. म्हणून त्यांच्या बहिणीच्या सांगण्यावरून ते गावातील मंडळींबरोबर गाणगापूरला गेले. तिथं दत्ताची उपासना करू लागले. एक दिवस त्यांना स्वप्न पडलं. त्या स्वप्नात एक संन्यासी आले आणि त्यांनी त्यांच्या हातात जपमाळ दिली आणि तुझं इथलं काम झालंय, सद्गुरूंची तुला लवकरच भेट होईल, तू आता परत जा, असा आदेश दिला. गाणगापूरहून परत आल्यानंतर त्यांच्या बहिणीनं श्री अंबुरावांना हनुमान जयंती असल्यानं निंबर्गीला जाऊन मारुतीरायांचं दर्शन घेऊन ये असं सांगितलं. त्याप्रमाणे ते पायी निघाले. निंबर्गी गावात प्रवेश करताच त्यांना भीमरायाचं भव्य देऊळ दिसलं. तिथल्या ओढ्याच्या काठी असणाऱ्या चौथऱ्यावर श्री भाऊसाहेब महाराज उमदीकर हे तंबाखू खात बसले होते. त्यांचं लक्ष श्री भाऊसाहेबांकडे गेलं. श्री अंबुराव महाराजांना तंबाखू खायची सवय होती. समव्यसनी भेटल्यानं श्री अंबुराव महाराजांनी भाऊसाहेब महाराजांना तंबाखू मागितली. श्री भाऊसाहेब महाराजांनी एक चिमूटभर तंबाखू त्यांच्या हातावर ठेवली आणि श्री अंबुराव महाराजांना त्यांच्याविषयी प्रेमभाव निर्माण झाला. त्यांनी आपली परिस्थिती त्यांना कथन केली. श्री भाऊसाहेब महाराजांनी विचारलं, अंबुराया, नाम घेतोस का? घेत असलास तर आत्ताच देतो. परंतु श्री अंबुराव महाराजांची थोडी द्विधा मनस्थिती झाली आणि महाराज, मी जेवण करून येतो असं सांगून त्यांनी नाम न घेताच पळ काढला. जेवण करून झाल्यावर श्री भाऊसाहेब महाराजांनी त्यांना पाहिलं आणि जोरात हाक मारली, परंतु ऐकून न ऐकल्यासारखं करून ते पुढं चालू लागले. तेव्हा श्री भाऊसाहेब महाराजांनी एका शिष्यास त्यांना धरून आणायला सांगितलं. त्याप्रमाणे श्री अंबुराव महाराजांना त्यांनी धरून आणलं आणि चैत्र शुद्ध पौर्णिमा शके अठराशे चौदा म्हणजेच बारा एप्रिल अठराशे ब्याण्णव या दिवशी दुपारी दोन वाजता श्री भाऊसाहेब महाराजांनी श्री भाऊराव सावळसंगांकरवी नाम दिलं. श्री भाऊसाहेब महाराजांनी सांगितल्याप्रमाणे ते तासनतास नासाग्री दृष्टी ठेवून साधन करीत. एक दिवस नासाग्री अविचलित दृष्टी ठेवल्यानं त्यांचे डोळे गेल्यासारखे वाटले.
त्यांनी श्री भाऊसाहेबांना ही घडलेली घटना सांगितली. श्री अंबुराव महाराज म्हणाले, महाराज, मला नाम देऊन गरिबाचे डोळे मात्र घालवलेत. त्यांना साधनेत सगळीकडे प्रकाशच प्रकाश दिसू लागला. महाराज म्हणाले, अंबुराया, एकदम असं काही बोलू नकोस. तू ब्रह्मशाळेत ये, तिथे आपण पाहू काय करायचं ते. त्याप्रमाणे श्री अंबुराव महाराज ब्रह्मशाळेत आले. श्री भाऊसाहेबांनी काही शिष्यांना अनुभवाची पदं म्हणण्यास सांगितलं. ही पदं श्री अंबुराव महाराज लक्षपूर्वक ऐकत होते. एका पदात दृष्टीसमोर दिसणाऱ्या तेजाचं वर्णन होतं. हे तेज वर्णन आपल्याला दिसणाऱ्या तेजाशी तंतोतंत जुळतंय असं त्यांना उमगलं. त्यांना आपल्याला नेत्रविकार झाला आहे असं वाटत होतं. श्री अंबुराव महाराज थोडे गोंधळले हे पाहून श्री भाऊसाहेब महाराज हसू लागले आणि म्हणाले, नाम देऊन जन्मभर साधन केलं तरी न येणारे अनुभव याला मी नाम देऊन तीन महिने झाले असताना येत आहेत. नंतर श्री भाऊसाहेब महाराजांनी त्यांना सकाळी सहा तास आणि संध्याकाळी तीन तास असं नऊ तास साधन करण्यास सांगितलं. त्याप्रमाणे त्यांनी साधन करून परमार्थात सिद्धता संपन्न केली. यानंतर श्री अंबुराव महाराजांचं वास्तव्य इंचगिरीला होतं. तिथं राहून ते नेम करू लागले. तिथं त्यांनी मठ स्थापन केला. त्यानंतर श्री भाऊसाहेब महाराजांनी देह ठेवल्यावर त्यांची तिथंच समाधी बांधली. हे काम स्वतः श्री अंबुरावांनी लक्ष घालून केलं. श्री गुरुदेव रानडे साहेब, परमपूज्य श्री काकासाहेब तुळपुळे इत्यादींना श्री अंबुराव महाराजांचा सहवास लाभला. श्री भाऊसाहेब महाराजांच्या आज्ञेनं इसवी सन एकोणीसशे पंधरा सालापासून श्री अंबुराव महाराज नाम देऊ लागले. इसवी सन एकोणीसशे तेहतीस साली आपल्या अवतार कार्याची समाप्ती करावी असं त्यांना वाटलं. त्यांना एक दिवस ताप आणि खूप सर्दी झाल्यानं नाकानं नीट श्वासोच्छ्वास करता येईना, त्यामुळं नेमात अडचण येऊ लागली. तेव्हा डॉक्टर आले. डॉक्टरांना ते म्हणाले, डॉक्टर, माझा श्वासोच्छ्वास नीट चालेल असं करा. माझा नेम नीट व्हायला पाहिजे. तापाचं मला विशेष काही वाटत नाही. डॉक्टरांनी उपचार केल्यावर त्यांचा श्वास मोकळा झाला. श्री अंबुराव महाराजांना आनंद झाला आणि ते डॉक्टरांना म्हणाले, तुम्ही माझ्या नेमाची वाट मोकळी करून दिली, त्यामुळं माझं आलेलं विघ्न दूर झालं.
दिवसेंदिवस त्यांची प्रकृती बिघडत चालली. श्री काकासाहेब तुळपुळे त्यांना भेटायला आले. त्यांनी श्री काकासाहेबांना आम्ही वैकुंठीचे वासी हा अभंग म्हणायला सांगितला. त्यानंतर शिष्यांनी दासबोधातील सिद्ध लक्षण समास वाचायला सुरुवात केली. त्यातील साधू वस्तू होऊनी ठेला, संशय ब्रह्मांडा बाहेरी गेला, निश्चय चलेना ऐसा झाला, या नाव सिद्ध ही ओवी वाचली. एवढ्यात श्री अंबुराव महाराज म्हणाले, माझ्या इच्छा वासना सगळ्या जळून खाक झाल्या. आता मी नारायण नारायण म्हणत आकाशामध्ये उडून जातो. पौष शुद्ध षष्ठी शके अठराशे पंचावन्न शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर एकोणीसशे तेहतीस या दिवशी श्री अंबुराव महाराजांनी वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी महाप्रयाण केलं. हे होतं परमपूज्य सद्गुरू श्री अंबुराव महाराज तथा बाबा यांचं चरित्र. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.